तर लाडक्या बहिणींनो, 14व्या हप्त्याबद्दलची एक अपडेट जी आहे लाडक्या बहिणींसाठी आलेली आहे, ती म्हणजे एबीपी माझाला कोणत्या दिवशी किती पैसे भेटणार आणि ह्याच महिन्यात भेटणार का, याबद्दलची अपडेट आलेली आहे. तर सर्व लाडक्या बहिणींना ही आनंदाची अपडेट आहे. सर्व लाडक्या बहिणींनी या व्हिडिओला शेवटपर्यंत बघावे, कारण यामध्ये फक्त 14 हप्त्याची अपडेटच नाही, तर कधीपर्यंत पैसे येणारच नाही, किती पैसे येणार हे सुद्धा सांगणार. यासोबतच ज्या लाडक्या बहिणींचे जून जुलैचे पैसे रुकले त्यांच्यासोबत काय होणार हे सांगणार. तर एबीपी माझाचा आजचा जो पूर्ण रिपोर्ट आहे, पूर्ण जो न्यूज आहे पूर्ण, ती काय आहे, कशाच्या बेसिसवर आहे, काय म्हणते ती न्यूज, हे आपल्याला पाहायचं आहे. यासोबतच पैसे किती दिवसात येणार हे सुद्धा आपल्याला पाहायचं आहे. तर लाडक्या बहिणींनो, लाडक्या भावांनो, तुम्ही जर नवीन असाल चॅनलला तर नक्की लाईक करून ठेवा. आपण तळमळीने तुमच्यासाठी व्हिडिओ बनवतो. आपण जे काही अपडेट असेल ते घेऊन येतो, जेणेकरून तुम्हाला सगळ्यात अगोदर ताज्या अपडेट पोहोचल्या पाहिजे. आता ते ऑगस्टचा हप्ता जो आहे कधी येणार याबद्दलचे बरेच जे आहे ते तर्कवितर्क चालू होते, कारण जून जुलैचा आला, बिचाऱ्या बाकीच्या लाडक्या बहिणींना तर तोही नाही भेटला पात्र. लाडक्या बहिणींनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. नेमकं काय आहे एबीपी माझाची बातमी, नेमकी एबीपी माझा काय सांगतो, कधी कधी हप्ता येतो, काय येतो बघा. बघा लाडक्या बहिणींनो, लाडकी बहिण योजना ऑगस्ट 2025 1500 रुपये कधी जमा होणार, ही एबीपी माझाची हेडलाईन आहे. आता बघा, मुंबई मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जातात. जुलै महिन्याचा हप्ता महिलांना रक्षाबंधनापूर्वीच मिळाला होता, त्यामुळे आता लाभार्थ्यांचं लक्ष ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याकडे आहे. ही बातमी जी आहे खरी गोष्ट आहे. लाभार्थ्यांचं लक्ष ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याकडे आहे. बघा पुढे काय म्हणतो एबीपी माझा, सरकारने या योजनेअंतर्गत आतापर्यंत 13 हप्ते पात्र बहिणींच्या खात्यात जमा केले, मात्र ऑगस्ट महिन्याचा हप्ता कधी मिळणार याची प्रतीक्षा लागली आहे. पण आता बघा, पण समोर बघा, सरकारी कर्मचाऱ्यांना पगार लवकरच. आता बघा काय म्हणणं आहे बघा, म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर भेटतं. बघा, गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने मोठा निर्णय घेतला असून सरकारी अधिकारी म्हणजेच अधिकारी कर्मचारी यांना ऑगस्ट महिन्याचा पगार 5 दिवस आधी म्हणजेच 26 ऑगस्ट रोजी देण्याचे मंजूर करण्यात आली आहे. निर्णय जिल्हा परिषद, शैक्षणिक संस्था, कृषी विद्यापीठे तसेच निवृत्त अधिकारी कर्मचारी यांनाही लागू होणार आहे. बघा 26 ऑगस्ट, कारण मी तुम्हाला काय म्हटलं, 27ला गणपती आहे आणि गणपतीच्या एक दिवस, सणाच्या एक दिवस द्यायची प्रथाच आहे. गणपती जर 26ला असेल तर मग 27ला असेल तर मग 28ला कसं देणार, किंवा गणपतीला न देऊन करणार तरी काय. तर त्याच्यामुळे जे आहे सरकारला आता पैसे आपल्याला गणपतीच्या आधीच द्यावं लागतील आणि यामुळे जे आहे 26 तारीख बघा. आणि बघा आता त्यांचा काय बेस आहे ते मी सगळं तुम्हाला जे आहे या व्हिडिओमार्फत जे आहे सांगणार आहे, जेणेकरून आपल्याला सगळ्या गोष्टी समजतील.
बघा, लाडक्या बहिणींच्या हप्त्याची प्रतीक्षा. बघा, ही हप्त्याची प्रतीक्षा तर जवळपास त्या बिचाऱ्या जून जुलैच्या ज्या पेंडिंग लाडक्या बहीण आहेत त्यांची तर जास्तीत जास्त प्रतीक्षा आहे. त्यांची तर लवकर कधी एकदा फॉर्म चेक होऊन पात्र होतील, कारण त्यांचे सारखे कमेंट येतात आणि होऊ नका बिचाऱ्या 26-27 लाख लाडक्या बहिणी, त्याच्यापैकी काही निरापराध लाडक्या बहिणी ज्या आहेत अडकल्या आहेत, त्यांचा तर काहीच दोष नाही आहे. मात्र मी काल कमेंट वाचताना ते एक अशी वाचली की एक लाडक्या बहिणीला तर काहीच नाही आहे जवळ, काहीच नाही आहे, म्हणजे नवरासुद्धा नाही आहे अक्षरशः, तरी पण सरकारने तिची जे आहे 1500 रोखली. आता हे कशाच्या डाटाच्या आधारावर रोखले, काय रोखले हे समजायला मार्ग नाही. मात्र मी तुम्हाला रिक्वेस्ट नेहमी करत राहिलो की तुम्ही सध्या अंगणवाडी सेविकांकडे जा आणि त्यांना बातमी दाखवा की बाबा तुम्ही तुमचं जी नियुक्ती केली असं सरकारकडून आदेश आले, मग तुम्हाला याबाबत काय माहिती आहे, माझा फॉर्म का चुकला? आणि त्यांनी जर हात झटकायचा प्रयत्न केला तर त्यांना बातमी दाखवा, बघा हे काय सांगत आहे, बघा ही न्यूज, अंगणवाडी सेविका कामाला लागल्या म्हणून. बरं, असं जर असेल तर तुम्ही मला दुसरं काही सांगा की कोणाकडे जायचं, कोणत्या अंगणवाडी सेविकेकडे जायचं, त्यांचीच मदत घ्यावी लागेल आपल्याला, नाहीतरी तुमच्या घरी येणारच आहेत ते, मात्र तेवढंच आपण प्रिपेअर्ड राहू. बघा पहिले काय म्हणते बघा, लाडक्या बहिणींच्या हप्त्याची प्रतीक्षा. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात हप्ता जमा केला जात होता. मग आपल्याला हे पण माहीत आहे, आता फक्त रक्षाबंधनला जे आहे आपल्याला लवकर हप्ता जे आहे भेटला, पण काही महिन्यापासून वेळापत्रक बदल दिसून येतो. जुलैचा हप्ता रक्षाबंधनाआधी मिळाला होता, यामुळे ऑगस्टचा हप्ता देखील सणासुदीच्या काळात लवकर मिळेल अशी अपेक्षा आहे. म्हणजे कसं, सण आले की लाडक्या बहिणीचा हप्ता येतो. आणि या गोष्टीचा मेन जी गोष्ट काय आहे, तर सगळ्या जवळपास सगळ्या कर्मचाऱ्याची पगार किती 5 दिवस अगोदर होणार आहे. 5 दिवस अगोदर म्हणजे काय, तर तुमच्या घरात सण आले तर किराणा भरावा लागेल, सामान भरावं लागेल, तर 5 दिवस अगोदर पगारी होणार आहे. तर बघा, पुढचा मुद्दा काय, लाभार्थ्यांवरची चौकशी. या योजनेच्या नियमानुसार एका कुटुंबात केवळ 2 महिला लाभ मिळू शकतो, परंतु काही ठिकाणी 3 महिलांनी लाभ घेतल्याचं आढळते. अशा प्रकारांमध्ये अंगणवाडी सेविकांकडून तपासणी करून पाहून बघा, इथे सुद्धा त्यांनी अंगणवाडी सेविकाच दिला आहे, त्याच्यामुळे अंगणवाडी सेविका ताईकडूनच मदत घ्यावी लागेल. करून एका महिलेचं नाव कमी करण्याची प्रक्रिया सुरू आहे. तसेच ग्रामविकास विभागाच्या माहितीनुसार जिल्हा परिषदेच्या काही महिला कर्मचारी या योजनेचा लाभ घेतल्याचंही त्यांच्यावर कारवाईची प्रक्रिया सुरू आहे. म्हणजेच काय, तर 12,000 सरकारी महिलांनी जे आहे यामध्ये स्वतःहून लाभ घेतलेला आहे असं निष्पन्न झालं. म्हणजेच काय, तर 12,000 महिला अशा आहेत की ज्या सरकारी कर्मचारी आहेत, त्यांनी लाडक्या बहिणीचा लाभ घेतला. आता सरकार त्याच्यावर शिस्तभंगाची कारवाई करून त्यांचं वेतनवाढ जे आहे रोखण्याच्या तयारीत आहे. म्हणजे काय, तर तुमचं वेतनवाढ महिन्याला 1000 रुपये किंवा वर्षाला 2000 रुपये होत असेल तर सरकार ते रोखण्याच्या तयारीत आहे.
कारण तुम्हाला माहीत असून सुद्धा तुम्ही चूक केली. शिक्षा बाकीची तर काही देऊ शकत नाही, पण तुम्हाला अशी शिक्षा की तुमचं वेतनच थांबलं पाहिजे बघा. त्यामुळे लाडक्या बहिणींना ऑगस्ट महिन्याचा हप्ता नेमका कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष आहे. आणि ही बाब तेवढीच खरी गोष्ट आहे की ऑगस्ट महिन्याचा हप्ता त्याच दिवशी भेटेल ज्या दिवशी मी तुम्हाला अगोदरही सांगितलं होतं की ऑगस्टचा हप्ता आपल्याला 23 ते 31च्या दरम्यान भेटेल. त्यातही टेंटेटिव्ह तारीख मी 28 ते 31 सांगितली होती. 28 ते 31चा शेवटचा एंडला भेटू शकतं असं मी सांगितलं होतं. मात्र थोडा अपडेट त्याच्यात चेंज होऊन जे आहे सरकारी कर्मचाऱ्यांना 26 तारखेला पैसा भेटणार आहे गणपतीच्या सणाच्या अगोदर. तर त्या टाईमला समजा आपल्यालाही 26च्या तारखेला भेटू शकतो, कारण 27ला गणपती येतो, त्याच्यामुळे त्याच्या आधी पैसा देणे अनिवार्य आहे. कारण मग किराणा भरणं, सामान भरणं, गणपतीची खरेदी या सगळ्या गोष्टी सरकारकडून आपल्याला करून घ्यावं लागतील. त्यासाठी जे आहे आपल्याला म्हणजे पैसा लागतो. पैसा देणं हे सरकारचं काम आहे. मग उशिरा देऊन काय फायदा, तर अगोदर देणं. कारण मेन लाडक्या बहिणींनो लक्ष्म्यासुद्धा त्यामध्ये येत आहेत आणि लक्ष्मी आल्यामुळे जे आहे गणपती लक्ष्मी हा सगळा खर्चाचा सण आहे आणि त्यामुळे खर्चाच्या सणाला पैसे आपल्या खिशामध्ये लागतात आणि यावेळेस जर मदत झाली तर त्याच्यासाठी सोन्याहून पिवळं दुसरं काही नाही. तर बघा, ह्या दोन अपडेट होत्या. एक तर सरकारी कर्मचाऱ्यांच्यावर कारवाई होणार आहे शिस्तभंगाची. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला ऑगस्टचा हप्ता कधी येणार आहे. आणि एक गोष्ट छोटीशी अपडेट द्यायची बाकी आहे जून जुलैच्या हप्त्याबद्दल. तर बघा, ज्यांचे जून जुलैचे हप्ते आहेत त्यांना जे आहे माझ्या माहितीप्रमाणे लेट होऊ शकतं, कारण प्रक्रिया आणखीनही प्रोसेसमध्ये आहे. जर 26-27 तारखेला ह्यांना पैसे दिले तर मात्र तुमचे 3 महिन्याचे पैसे किंवा 4 महिन्याचे पैसे सोबत येतील. मात्र सध्याच काय पात्र अपात्राची जी छाननी आहे ती आणखीनही चालूच आहे, त्याला थोडासा टाईम लागू शकतो. त्याच्यामुळे धीर धरा, थोडासा वेळ धरा आणि स्वतःहूनही काही प्रयत्न करा. त्या घरी येत नसतील तर आपणही जाऊन बघा, ग्रामविकास कार्यालयात बघा, महिला व बालविकास कार्यालयात बघा, परत आपल्या यांना बघा, अंगणवाडी सेविकांना बघा, कोणाचीही मदत घ्या, पण फॉर्म पात्र करून घ्या, जेणेकरून आपल्याला मागचे हप्ते आणि हे हप्ते योग्य आणि वेळेवर भेटले पाहिजे. कारण कसं आहे, हप्ता आज बंद आहे याची गोष्ट काही नाही, 2-3 महिने लेटचं काही नाही, पण योजना 5 वर्ष चालणार आहे. वर्षाला 18,000, 5 वर्षामध्ये बघा किती पैसे. आणि मग जर असं टेंटेटिव्ह आपण अमाऊंट केलं तर एवढं नुकसानीत आपण पडू शकतो आणि परत सरकार 2100 सुद्धा करणार आहे. त्याच्यामुळे लाडक्या बहिणींनो, तुम्ही स्वतःही प्रयत्न करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.